आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. चातुर्मासाला सुरुवात झालेली आहे. चातुर्मासातले हे जे चार महिने आहेत म्हणजेच देवशयनी एकादशीपासून ते देवउठणी एकादशीपर्यंत म्हणजेच आता नोव्हेंबरपर्यंत हा चातुर्मास असणार आहे. हे जे चार महिने आहेत ते भगवान विष्णूंना समर्पित असतात. वर्षभर जरी आपल्याला विष्णूंची कुठलीच सेवा करणं जमलं नाही आपल्या कामामुळे किंवा व्यापामुळे, तरी देखील या चार महिन्यामध्ये तुम्ही विष्णूंची मनोभावे जर सेवा केली तर आपल्या जीवनामध्ये कशाची कमतरता राहत नाही. विशेष करून महिलांनी जर ही सेवा केली तर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट सर्व काही येते. अपेक्षेपेक्षा जास्त मिळणे आपण जे काही म्हणतो तर ते देखील शक्य होऊ शकतं या सेवेमुळे. फक्त महिलांनीच करावी का तर असं काही नाही, स्त्री पुरुष कोणीही ही जी सेवा आहे भगवान विष्णूंची ती करू शकतात. तर खूप सोपी सेवा आहे. या चार महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण चार महिने देखील ही सेवा करू शकता किंवा संकल्प करून एकवीस दिवसाची सेवा करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढी तुम्ही ही सेवा करू शकता. याला कशाचं बंधन नाही आहे. एकवीस दिवसाची जर करायची असेल सेवा तर तुम्ही संकल्पयुक्त ही सेवा करू शकता. अत्यंत प्रभावी आणि पाच मिनिटांची सेवा ही आहे. पण सेवा इतकी प्रभावी आहे, आयुष्यामध्ये जे कधी तुम्हाला कधीच मिळालेलं नाही आहे पण ते तुम्हाला खूप दिवस झालं मिळवण्याची इच्छा आहे, काहीही केल्या ती इच्छा पूर्ण होत नाही, ती इच्छा देखील या उपायामुळे पूर्ण होते. आर्थिक तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या उपायामुळे दूर होतात. कर्जबाजारीपणा आलेला असेल तर तो देखील दूर होतो. असा हा उपाय आहे, अत्यंत प्रभावी आहे. नक्की या चातुर्मासामध्ये या चार महिन्यामध्ये तुम्ही हा उपाय करा. तुम्हाला वेळ नसेल तर आता पुढचा जो श्रावण महिना आहे त्यामध्ये तरी तुम्ही हा उपाय करा. आता आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू झालेला आहे. नोव्हेंबरमध्ये जी देवउठणी एकादशी आहे तोपर्यंत हा चातुर्मास असणार आहे. त्यामुळे हा वेळ जो आहे तर हा अत्यंत महत्त्वाचा आहे. भगवान विष्णूंची जमेल तेवढी सेवा यामध्ये आपल्याला करायची आहे. तर कशी सेवा आहे ते मी तुम्हाला सांगते. ही जी सेवा आहे ती तुम्ही सकाळी अंघोळ करून देवपूजा झाल्यानंतर करू शकता किंवा संध्याकाळच्या वेळेला दिवे लागणीच्या वेळेला तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बारा ते चार या दुपारच्या वेळामध्ये करू नका किंवा तुम्ही ही सेवा रात्री बारा वाजता करू शकता. या तीन वेळेमध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. ज्यांना कोणाला सकाळी वेळ नाही आहे, संध्याकाळी वेळ नाही आहे, ऑफिस आहे, व्यवसाय आहे, कामातून वेळ मिळत नाही, ते बारा वाजता रात्री ही सेवा करू शकतात. ज्यांना संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळ वेळेला तुम्हाला जर वेळ असेल तर त्या वेळेला तुम्ही करू शकता किंवा सकाळी देखील करू शकता. ब्रह्ममुहूर्तावर जरी ही सेवा केली तरीही चालू शकेल.
तर काय सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. तर बघा, आपल्याला सकाळी आंघोळ केल्यानंतर, देवपूजा झाल्यानंतर किंवा दिवे लागण्याची वेळ झाल्यानंतर दिवा लावायचा आहे आधी, त्यानंतर धूप अगरबत्ती लावायची आहे आणि आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला माहीत आहे संस्कृतमध्ये फक्त या व्यंकटेश स्तोत्राच्या पंधरा ओव्या आहेत आणि हे खूप सोपं आहे संस्कृतामधून. मराठीमधून जर तुम्हाला पठण करायचं असेल तुम्ही मराठीमधून देखील वाचू शकता. फक्त मराठीमध्ये थोडंसं जास्त आहे हे व्यंकटेश स्तोत्र, त्यामुळे तुम्ही मराठी पठण करू शकता किंवा मग तुम्ही संस्कृतात देखील पठण करू शकता. अत्यंत सोपं हे व्यंकटेश स्तोत्र आहे, पण अतिशय प्रभावी सेवा आहे. त्यामुळे नक्की तुम्हाला जेव्हा कधी वेळ असेल या तीनही वेळेपैकी तुम्ही कधीही करू शकता ही सेवा. सेवेला बसताना फक्त आपल्याला आसन घ्यायचं आहे, बिना आसनाचं फरशीवर बसायचं नाही, कारण जेव्हा आपण बिना आसनाचं फरशीवरती सेवा करायला बसतो तेव्हा ती सेवा जी आहे ती धरतीला जात असते. त्या त्यामुळे बघा आपल्याला आसन घेऊनच या सेवेला बसायचं आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही खडीसाखर, साखर ठेवली तरी चालेल किंवा एखादा गोडाचा पदार्थ केला तो ठेवला तरी चालेल, केळी ठेवली तरीही चालेल. फक्त प्रसाद म्हणून घरच्यांनीच ते खायचं आहे, बाहेर कोणाला द्यायचं नाही. महिलांनी पिरियडमध्ये चार ते पाच दिवस ही सेवा नाही केली तरी चालेल, नंतर तुम्ही ही पुढे कंटिन्यू करू शकता. तर अवश्य ही सेवा सर्वांनी करा, अतिशय सोपी आहे. आता हे किती वेळा बोलायचं स्तोत्र, तर बघा यथाशक्ती तुम्हाला जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं तुम्ही म्हणू शकता. असं काही नाही की एकवीस वेळाच म्हणावं, अकरा वेळाच म्हणावं, असं काही नाही. एक वेळा म्हणा, पण तुम्ही अत्यंत मनाने पूर्ण श्रद्धेने ही सेवा करा, ती भगवान विष्णूंपर्यंत पोचते. तुमचं जी काही समस्या आहे ती त्यांना बोलून दाखवा, ती लवकरात लवकर दूर व्हावी अशी तुम्ही प्रार्थना करा आणि ही सेवा तुम्ही करायची आहे. रात्री बारा वाजता जर तुम्ही ही सेवा करणार असाल तर बरोबर बारा वाजता तुम्ही ही सेवा सुरू करा. दिवा अगरबत्ती लावा आणि नंतर सेवेला सुरुवात करा. एकवीस वेळा म्हणणं शक्य असेल तर एकवीस वेळा हे स्तोत्र म्हणा किंवा मग एक वेळा, पाच वेळा, अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता.
तर नक्की तुम्ही ही सेवा अवश्य सुरू करा. तुम्ही जेव्हा कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही ही सेवा सुरू करू शकता. या पूर्ण चार महिन्यामध्ये तुम्हाला हवी तेव्हा तुम्ही ही सेवा करू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना ही सेवा काय आहे ते कळेल आणि सर्वांना ही सेवा या चातुर्मासामध्ये करता येईल.